तर मंडळी, आणखी देखील काही OBC बांधव आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय नाव आहे तुमचं?
जीवन मगरे.
जीवन मगरे. मगरे साहेब, मला सांगा की हा जो उद्या 17 तारखेला जो मोर्चा इकडे आयोजित करण्यात आलेला आहे, या मोर्चाच्या संदर्भाने काय सांगाल? कशा पद्धतीची तयारी तुम्ही ग्रामस्थ मंडळी करत आहात?
ग्रामस्थांच्या वतीने येणाऱ्या सर्व OBC बांधवाचे चहा, नाश्ता व अल्प फराळाची व्यवस्था पारनेर येथील सर्व OBC बांधवाच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच की मराठा समाजाला आरक्षण दिलं त्याच्याबद्दल आमचं कुठलंही काही म्हणणं नाही, त्यांनासुद्धा देण्यात यावं.
अच्छा.
परंतु OBC आरक्षणात धक्का नाही लागतं, त्यांना त्यांचं स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं आणि कुठल्या गोष्टीचा दोन्ही समाज वाद होऊ नये असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतंय. आणि दोन्ही समाज चांगले गुणगोविंद नांदावे एवढं बोलतो आणि जास्त बोलत नाही.
एक महत्त्वाचं वाक्य मी तुम्हाला विचारेल. तुमच्या बाजूला निश्चितच मराठा समाजाचे बांधव पण राहत असतील, माझ्याही घराच्या बाजूला राहतात, आपल्याकडे सगळ्यांच्याच घराच्या बाजूला राहतात.
हां, चालते, हां, आहेत ना,
आपण आतापर्यंत एखाद्या भावासारखे एकमेकांशी वागत आलेलो, अजूनही आपण एकमेकांच्या घरी दिवाळीच्या फराळाला जातो, त्यांच्या घरात लग्न असेल तर आपण तिथे काम करायला जातो, आपल्या घरात लग्न असेल तर ते मंडळी देखील आपल्या घरात कामासाठी येतात.
100%. जातो, गेलो आजही आमच्या, हां, येतात येतात, हां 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 हां.
पण मग आता हा जो संघर्ष सुरू झालेला आहे, हा संघर्ष विकोपाला जाईल आणि नंतर या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कुठं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मुळीच वाटत नाही. आमच्या गावात तरी असं काही कुठलंही भेद नाही किंवा काही नाही.
ठीक आहे, तुमच्या फक्त तुमच्या गावापुरतं म्हणत नाहीये मी, संपूर्ण समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना आपण OBC समाजातून प्रतिनिधित्व करतोय आणि काही समोरचे मराठा समाजाचे प्रतिनिधित्व करतात, ते मराठा समाजातून येतात, आपण OBC समाजातून येतोय.
हां.
आपण एकमेकांच्या सुखात आहोत, दुःखात आहोत, आपण एकमेकांच्या कामात आहोत, आपण एकमेकांच्या अडीअडचणीत आहोत. आणि मग हा आरक्षणाचा मुद्दा आणि आरक्षणाचा विषय यातून संघर्ष पेटेल का? तुम्हाला काय वाटतं दादा, की हा संघर्ष कुठपर्यंत जाऊ शकतो, की हा संघर्ष व्हायला पाहिजे की हे इथं संपलं पाहिजे, की याला काय काय स्वरूप मिळालं?
नाही, आज अशी परिस्थिती झाली का सर्वांनी आपापलं निरीक्षण परीक्षण करण्याची आज गरज आहे. उगाच आपण OBC म्हणून आपण हे करायचं, त्यांनी मराठा म्हणून ते करायचं, याच्यापेक्षा याच्यातून कोणता तरी मार्ग निघाला पाहिजे जो कायदेशीर असला पाहिजे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये नेते मंडळीची सुद्धा एक महत्त्वाची भूमिका असणार आहे. राजकारण बाजूला ठेवून OBCचा जरी नेता असला तरी त्यांनी मराठा समाजाचा सुद्धा विचार करावा, मराठा नेता असेल त्यांनी सुद्धा OBC समाजाचा विचार करावा. गोरगरिबांचा विचार करून कायद्याच्या चौकटीत बसेल असं आरक्षण मराठा समाजाला मिळावं. OBC समाजालाही धक्का नाही लागला पाहिजे. आणि परत जे वातावरण पहिलं आनंदित वातावरण होतं आणि maharashtra ही अशी भूमी आहे, ही संताची भूमी, याला खूप संस्कारांनी खूप संस्काराची पार्श्वभूमी आपल्या संपूर्ण OBC Maratha बांधवांना आहे. त्यामुळं असं काही वाद विकोपाला जाणार नाही. थोडे दिवस होईल पण काही ना काही मार्ग निघेल आणि याच्या जबाबदार माणसाने समोर येऊन काहीतरी विचारांती याच्यात मार्ग निघेल अशी भूमिका आपण स्वतःहून समोर यायला पाहिजे.
तरच हा मार्ग.
माझा म्हणण्याचा माझा मुद्दाच तो होता की आजही आपण एकमेकांच्या सोबत आहोत. मराठा बांधव काय, OBC बांधव काय, सगळेच एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, एकमेकांच्या सुखात दुःखात आहेत. तर या गोष्टींमुळे हा वाद होऊ नये असं तुमचं मत आहे. तर आता हा वाद निवळण्यासाठी जसं तुम्ही सांगितलं की सर्वांनी किंवा कुणीतरी एक मोठा व्यक्ती किंवा समजदार व्यक्तीने येऊन ह्या सगळ्या गोष्टींना हे दिलं पाहिजे. तर कुणी या गोष्टींमध्ये पुढाकार घ्यावा असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका तर जो हे आंदोलक आहे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका फार महत्त्वाची. यांची बदलती भूमिका याच्यामध्ये नसली पाहिजे. याच्यामध्ये त्यांनी तर कुठंतरी ठाम राहून का बाबा OBC समाजसुद्धा आपलाच आहे, आपले छोटा बंधू आहे, त्यांचा पण विचार थोडाफार करावा आणि मराठा समाजाच्या गोरगरीब जे मुलं आहे, होतकरू मुलं आहे, त्यांनासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. ह्या भूमिकातून थोडंफार कायद्याचं जे तत्वज्ञानी लोक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, जे न्यायाधीश असतील, वकील असतील, त्यांचं पण थोडंसं ऐकून घ्यावं आणि त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारची त्यांची विषय वाईट बोलण्यापेक्षा, एकेरी भाषा वापरण्यापेक्षा चांगलं संयुक्तिक बोलावं, तेच आपल्याला सहकार्य करू शकते. आणि सर्वांच्या सहकार्याशिवाय ही आरक्षणाची जी लांबलेली गोष्ट आहे ही काही याच्यामध्ये काही सॉल्व्ह होणारी गोष्ट राहणार नाही. सॉल्व्ह करायची असेल तर भूमिका फार महत्त्वाची याच्यामध्ये आणि प्रमुख भूमिका ही जरांगे पाटलाची असेल याच्यामध्ये.
निश्चितच मराठा आरक्षणाचा विषय आणि OBCतून आरक्षणच पाहिजे हा मुद्दा विकोपाला नेण्यासारखा आहे. परंतु आपण एकमेकांचे भाऊ आहोत, आपण आतापर्यंत एकमेकांच्या सोबत भाऊ म्हणून राहिलेलो आहोत, आपण एकमेकांच्या सुखात आलेलो आहोत, दुःखात आलेलो आहोत, लग्नात आलेलो आहोत, कार्यात आलेलो आहोत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता आपण एक समंजस्याची भूमिका घेऊन, एक विचारपूर्वक भूमिका घेऊन जर का पुढे आलो तर निश्चितच दोन्ही समाजामध्ये जो तेढ निर्माण होण्याचा प्रसंग आता येऊ घातलेला आहे तो कदाचित टाळता येऊ शकतो. जर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका, जसं दादांनी सांगितलं की ही मनोज जरांगे पाटील यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्यांनी जर का त्यांची भूमिका बदलती नाही ठेवली, त्यांनी त्यांची भूमिका ठाम ठेवली आणि ती समंजस्याची भूमिका ठेवली तर निश्चितच यातनं मार्ग निघू शकतो असं दादांचं म्हणणं आहे. तर मंडळी, या सगळ्या मुद्द्यांवरून आपण एका कन्क्ल्युजनपर्यंत निश्चितच येऊ शकतो की या आरक्षण लढ्यामध्ये निश्चितच विजय हा मराठा समाजाचाही होतोय आणि OBC समाजाचाही होतोय, पण यामध्ये विनाकारण नाहक इतर लोकांचा बळी जातोय. तो बळी जाऊ नये यासाठी आपण समंजस्याची भूमिका घेणं अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती भूमिका प्रत्येकाने घ्यावी, शांततेने विचारपूर्वक निर्णय घ्यावेत आणि कुठल्याही पद्धतीचा वाद निर्माण होईल असं कृत्य करू नये अशी सगळ्यांना विनंती आणि ग्वाही पारनेर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येते. तुर्तास इथे आपण थांबवूयात, पुढील काही काळासाठी आपण इथे हा व्हिडिओ थांबवूयात. धन्यवाद.